मित्रांनो, आजची महत्त्वाची अपडेट म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती इथं मोठा अपघात झाला. मित्रांनो, ताज्या अपडेटनुसार या विमानात अपघातात अजितदादांचा मृत्यू झाल्याचं आणि आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाल्याचे अपडेट समोर येत आहे. तर विमान जळून खाक झालं आहे. मित्रांनो, सकाळीच राज्याला हादरवणारी बातमी समोर आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती इथं मोठा अपघात झाला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अजित पवारांनी प्रचार सुरू केला होता. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुकीसाठी एकत्र आल्या होत्या. महानगरपालिका निवडणुकीचा निकाल पाहता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी त्यांनी प्रचाराला वेग घेतला होता. हा अपघात नेमका कशामुळे झाला, तांत्रिक बाब काय, या सर्व प्रकरणाची चौकशी विमानतळ प्रशासनाने सुरू केली आहे. बारामती विमानतळाजवळील एका शेतामध्ये विमान कोसळलं आहे. हा अपघात 9 ते 9:15 दरम्यान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी जशी माहिती समजेल तशी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि समर्थक ठिकाणी गर्दी करत आहेत. अपघात नेमका कसा झाला याबाबत कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. तांत्रिक बिघाडामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समजत आहे. विमानामध्ये वैमानिकासह एकूण 6 जण होते. सर्वांना रुग्णालयात हलवण्यात आले होते. अजित पवारांच्या निधनाची बातमी आली तेव्हा सर्व पवार कुटुंब हे दिल्लीमध्ये एकत्र होते. या अपघाताची बातमी समजल्यावर सर्व पवार कुटुंब बारामतीच्या दिशेने रवाना. अजितदादांसारखा शिस्तप्रिय असणारा नेता महाराष्ट्राने गमावला आहे. दरम्यान राजकारणात अजित पवारांसारखी माणसं दुर्मिळ असतात. आत्ता पार पडलेल्या निवडणुकीत काका पुतणे एकत्र आले होते. अजितदादांची कारकिर्दी पाहता हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक राजकारणी होते. 2 जुलै 2023 पासून आपल्या मृत्यूपर्यंत ते उपमुख्यमंत्री म्हणून काम करत होते. 2022 ते 23च्या काळात त्यांनी महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेता म्हणून काम केले. तसेच बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणूनही काम केले. अजित पवार यांनी 1982 साली राजकारणात प्रवेश केला. त्याच वर्षी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर त्यांची निवड झाली. महाराष्ट्र राज्याचे लाडके नेतृत्व, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार यांची विमान अपघातात निधन झाल्याची बातमी अत्यंत धक्कादायक आणि मनाला चटका लावणारी होती. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचे, कार्यक्षम आणि स्पष्ट वक्ते नेतृत्व हरपले. विकासाचा ध्यास आणि प्रश्नावर असलेली पकड यांमुळे यांनी जनमानसात निर्माण केली होती.
वेगळीच ओळख
महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्राची ही कधी न भरून निघणारी हानी आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना व कार्यकर्त्यांना या ठिकाणी प्रसंगातून सावरण्याची शक्ती देवो. निशब्द.